जयंत पाटलांनी हटवला तुतारी वाजवणारा माणूस, विधानसभेपूर्वीच बदलला ट्विटरचा डीपी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आज यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथे दुपारी पत्रकार परिषदेला संबोधित करणार आहेत. मात्र त्याआधी जयंत पाटील यांनी सोशल मीडिया हँडलवरील आपला डीपी चेंज केलाय. त्यामुळे राजकीय वर्तुळात सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या आहेत. त्यापूर्वी त्यांच्या डीपीवर तुतारी वाजवणारा माणूस हे चित्र होतं, मात्र आता हक्क मागतोय महाराष्ट्र अशा आशयाचे डीपी प्रोफाईल आहे. जयंत पाटील यांनी गेल्या दिवसांपासून राज्य सरकारविरोधात चांगलंच रणशिंग फुंकलेलं असून शिवस्वराज्य यात्रेच्या माध्यमातून ते सरकारच्या धोरणांविरोधात भाष्य करत आहेत. पुढील काही दिवसांमध्ये राज्यातील विधानसभा निवडणुकांची घोषणा होणार आहे आणि त्यामुळे राज्य सरकारमधील मंत्री आणि नेतेमंडळी विविध योजना आणि कार्यक्रमांच्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचत आहेत. तसेच लोकांना शासकीय योजनांची माहिती देत सरकार तुमच्यासाठीच असल्याचं सांगत आहे. दुसरीकडे विरोधक आक्रमक होऊन सरकारविरोधात जनमत तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत. राज्यात सध्या विधानसभा निवडणुकांचे पडघम वाजू लागलेत. जागा वाटपाच्या चर्चांनी जोर धरलाय. अनेकांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षातर्फे निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पक्षाचे अध्यक्ष शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या भेटीसाठी ते भेटीगाठी घेत आहेत. अशा परिस्थितीत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पत्रकार परिषद घेतल्याचं सांगितलं असून आज ते पत्रकार परिषदेत काय घोषणा करतात याकडे राष्ट्रवादीसह राजकीय पक्षांचे लक्ष लागले आहे. तत्पूर्वी जयंत पाटील यांनी ट्विटर म्हणजेच एक्स हँडलवरील त्यांचे प्रोफाईल चित्र बदलले आहे. हक्क मागतोय महाराष्ट्र अशा आशयाचे आणि वज्रमूठ असणारे प्रोफाईल चित्र त्यांच्या डीपीवर ठेवण्यात आले. त्यामुळे जयंत पाटील यांचा हा नवा डीपी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नवा कॅम्पेन अजेंडा आहे का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात होत आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.